गगनबावड्यात येणाऱ्या पर्यटकांचं खास आकर्षण म्हणजे आपला किल्ले गगनगड. आणि आजही इथं पर्यटकांची एवढी गर्दी होण्याचं कारण म्हणजे दत्त जयंती महासोहळा. हॅलो, मी प्राजक्ता आणि आज मी आलोय गगनबावड्यात असणाऱ्या गगनगिरी गडावरती. गडावर जाताना अगदी सुरुवातीलाच दोन शब्दात बोलली जाणारी परंतु तेवढी सोपी नसणारी ही तारेवरची कसरत बघितली. आता थोडं इकडे बघा, हा पंखा कसा फिरालाय बघा. वारं तर अजिबात येत नव्हतं, परंतु दिसायला खूपच सुंदर होता. आता हे बघा, या बावल्यांना पण दोरीवर इकडे तिकडे झुलायला भारी वाटत असेल. हे सगळं बघतोय तर ह्यो बारक्या कानात एवढ्यानं वराडला, ऐकू यायचं बंद होतंय का काय असं वाटलं. हा देवाचा गंध कपाळाला लावून घ्यायला सुद्धा भारी वाटत होतं. सगळी बारकी मोठी सगळी येणारी इथं हे गंध लावून घ्यायला थांबत होती. आणि आता ह्यो मला दिसलाय आपला सगळ्यांचा लाडका बाप्पा म्हणजे गगन मोरया. याचं दर्शन घेऊन आम्ही पुढे गेलो. या कमानीतून आत गेलो ते सरळ इकडे तिकडे कुठं न थांबता सरळ गाभाऱ्यात गेलो. आणि ही बघा अशी होती आतली पूजा. हे बघून तर माझं मन तिथून हलायला तयारच नव्हतं. अतिशय सुंदर आणि खूपच देखणी.